लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव बसस्थानक अतिक्रमणाच्या विळख्यात, बसस्थानकाच्या जागेत टपऱ्यांनी घेतला आसरा. nashik जिल्ह्यातील नांदगाव शहरातून जाणाऱ्या चांदवड चाळीसगाव राष्ट्रीय महामार्गावरील शहरात महाविद्यालय ते जळगाव खुर्दपर्यंत सुमारे सोळा किलोमीटर अंतरावरील रस्त्यावर असलेली अतिक्रमणे काढण्यात आलेली असल्यामुळे रस्ता मोकळा झाला असला खरा, परंतु नांदगाव बस स्थानकासमोर असलेले अनेक अतिक्रमणाच्या टपऱ्या आता बस स्थानकाच्या आवारात आणून ठेवण्यात आल्याने आता टपऱ्यांना बस स्थानकाच्या जागेचा आसरा मिळाला आहे. nashik जिल्ह्यातील नांदगाव शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न वर अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांनी महामार्गालगतच्या अनधिकृत बांधकामे हटवण्यात आली. या कारवाईमुळे वाहतुकीची सुधारणा होऊन सोय झाली असून अपघातांची शक्यता कमी झाली आहे. अतिक्रमण हटवण्याच्या या मोहिमेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. दरम्यान चांदवड चाळीसगाव महामार्गावरील शेकडो अतिक्रमणाच्या टपऱ्या हलवण्यात आल्या, परंतु या टपऱ्या नांदगाव बस स्थानकाच्या आवारात आणून ठेवल्या आहेत. त्यांना नांदगाव बस स्थानकाच्या परिसरात आश्रय मिळालेला आहे. एरवी प्रवाशांना उभे राहण्यासाठी आणि गाड्यांना वळवण्यासाठी जागा नसते, त्या ठिकाणी त्या टपऱ्या आणून ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना आणि वाहनांना एस टी बसला वळवण्यासाठी अडथळा निर्माण झाला आहे. नांदगाव बस स्थानकासमोरच्या अतिक्रमित टपऱ्या या स्थानकाच्या आवारात आणून ठेवल्या आहेत. आता प्रशासन कोणत्या नजरेने बघतं आणि त्यावर कशा पद्धतीने कारवाई होते याकडे जनतेचे लक्ष लागून राहिलं आहे. मात्र अतिक्रमण हटवल्यामुळे बरीचशी रहदारी खुली झालेली आहे. नांदगाव शहरातील सिमेंट गोडाऊन माल धक्क्यावरील वाहने लावण्यासाठी आता मोकळी जागा झालेली आहे. बस वळवण्यासाठी सुद्धा जागा भरपूर मोकळी झाली आहे, परंतु बस स्थानकाच्या आवारातील टपऱ्या हटवणं गरजेचं आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.